सांगली येथे महायुती मित्रपक्ष व घटक पक्षांचे जिल्हाध्यक्ष, प्रमुख पदाधिकारी यांच्या समवेत सांगलीमध्ये महायुती मेळावाचे आयोजन करण्यात आलेले आहे. याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये आज देण्यात आली. महायुती मेळावा मोठ्या संख्येने घेण्याचा निर्णय उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांनी यावेळी घेतला. यावेळी भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष व महायुती जिल्हा समन्वयक निशिकांत भोसले पाटील दादा, भाजप लोकसभा निवडणूक पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार, सांगली लोकसभा निवडणूक प्रमुख दीपक बाबा शिंदे, भाजप शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश धंग, राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुमित कदम, शिवसेनेचे शहर जिल्हाध्यक्ष Mahendra Chandale, Republican Party of India Athawale गटाचे पश्चिम महाराष्ट्र सचिव जगन्नाथ ठोकळे, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे, प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष दिग्विजय पाटील, भीमसेना पक्षाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब कांबळे आदी मान्यवरांसह सर्वच महायुतीमधील पक्षाचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
मध्ये आहेत. एकाच दिवशी 36 जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचा महायुतीचा मेळावा त्या ठिकाणी 14 तारखेला आयोजित करण्यात आलेला आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री, अजितदादा उपमुख्यमंत्री यांनी सूचना केल्यानुसार या ठिकाणी प्रत्येक मेळाव्याला स्थानिक सगळे महायुतीचे नेते, आमदार, आवश्यकता असेल तिथं मंत्री महोदय दादा या, हे सगळे त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्याचं स्वरूप महायुतीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन महाराष्ट्रामध्ये जे सरकार आलेलं आहे या सरकारच्या उपलब्धती आपल्या सगळ्यांना सांगाव्या. जवळपास 3000 लोकांचा हा मेळावा आम्ही त्या ठिकाणी आयोजित करतो आहोत. या मेळाव्याचं मुख्य संयोजक म्हणून भारतीय जनता पार्टीचा ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे. त्याचबरोबर वैभवदादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत, अनिल बाबासाहेब शिवसेनेचे आहेत समन्वयक, प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा मेळावा असल्यामुळं त्या त्या जिल्ह्यातले मंत्री त्या ठिकाणी उपस्थित राहतील अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपल्या मंत्री महोदयांना नेमके दुबईला त्यावेळेला त्यांच्या डिपार्टमेंटचा काही कार्यक्रम असल्यामुळे ते नाही आहेत. ते 14 तारखेला सकाळी जाणार आहेत. पण या भागातले सगळे आमदार महायुतीचे त्या ठिकाणी उपस्थित राहतील, सगळे पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित राहतील. विचारांना स्थापन झालेली आहे. जवळपास 16 पक्ष या महायुतीमध्ये आहेत. महाराष्ट्रामध्ये सरकार आल्यापासून ज्या योजना राबवल्या गेल्या त्या सगळ्या योजनांची माहिती आपल्यामार्फत त्या मेळाव्यामध्ये देणं, सर्व कार्यकर्त्यांना निवडणुकीची तयारी करणं आणि निवडणुकीला सामोरं जात असताना एकसंघपणाने महायुती म्हणून ज्याचा हिस्सा जेवढा आहे तेवढा वाटप निश्चितपणे झालेला आहे. या जिल्ह्यामध्ये तर सगळ्यांना जेवढं सूत्र आहे त्या सूत्राप्रमाणे वाटप झालेलं आहे.
जिल्हा नियोजन समिती नाही अद्याप.
जिल्हा नियोजन समितीची शिफारस माननीय पालकमंत्री महोदयांनी राज्य शासनाने केलेली आहे. कलेक्टर साहेबांनी ते पाठवलं आहे. अगदी थोड्याच दिवसामध्ये ते त्या ठिकाणी गॅजेट होऊन येईल.
नाही, जे जे पालकमंत्र्यांनी पाठवलं त्यामध्ये अजितदादा गटाचे पण नाहीत आणि बाकीचे तुम्ही 11 11
ते काल झालं ते.
काल चर्चा
दादानी नावं दिलेली आहेत. काल पुण्यामध्ये आपल्या 5 जिल्ह्याची मिटिंग होती DPCची. सगळेच अधिकारी, पालकमंत्री होते. तिथं हा विषय झालेला आहे. दादानी नावं दिलेली आहेत. येत्या 2-4 दिवसामध्ये ते पूर्ण होऊन जाईल.
स्थितीमध्ये तर असं काही दिसत नाही आता कुठले. आमचा मुख्य प्रतिस्पर्धी जो आम्ही मानतोय तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, जो शरद पवार साहेबांचा गट आहे, त्याचबरोबर उद्धव साहेबांचा सेना उबाठा आणि काँग्रेस पक्ष,
महापालिका.
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी. त्यातील अनेक पदाधिकारी यायला इच्छुक आहेत. ते योग्य वेळी तुम्हाला ते समजेल.
लोकसभेची काय तयारी सुरू आहे?
आमचा पक्ष निवडणूक झाला, भारतीय जनता पार्टी म्हणून भूमिका या ठिकाणी मांडत असताना आमच्या पक्षाची निवडणूक झाली की दुसऱ्या दिवसापासून आमच्या निवडणुकीची तयारी असते.
उमेदवारांची नावं वगैरे काय?
राष्ट्रीय पातळीवर उमेदवार आमचे फायनल होत असतात, त्याला अनेक निकष त्याच्यामध्ये आहेत, त्यामुळं ते आपल्याला लवकरच त्या संदर्भात उमेदवाराची घोषणा राष्ट्रीय पातळीवरून होत असते.
जिल्ह्याच्या विविध प्रश्नावर पालकमंत्र्यांच्या बद्दल भाजपमध्ये पण नाराज आहे. मग अशा वेळेला पालकमंत्री तुमचे बाकीच्या घटक पक्षांना विचारात घेतात असं वाटतंय का तुम्हाला सगळ्यांना?
महायुतीच्या अनेक भागामध्ये महाराष्ट्रातल्या हे प्रश्न त्या त्या पालकमंत्र्यांच्या संदर्भामध्ये आलेले होते. पुण्यामध्ये काही प्रश्न तयार झाले होते, अमरावतीला झाले होते. म्हणूनच महायुतीचं एकत्रपणानं येण्याची भूमिका त्या ठिकाणी मांडली गेली आणि म्हणून आम्ही हा बैठक आणि हा मेळावा त्या दृष्टीनं घेतो आहोत. निश्चितपणे इथून पुढे तुम्हाला तो फरक दिसेल.
आणि काँग्रेस आणि बाकीचे सगळे भाजपचे आमदार तिथले सगळेच आमचा पक्ष आहे, आम्हालाच तिकीट मिळणार म्हणून तिथं इनडायरेक्टली काय फोनने काय चर्चा काय करतात. तर ही जी चर्चा या महायुतीच्या मेळाव्यात जिल्ह्यातले काही बडे नेते भाजपच्या संपर्कात आहेत अशी चर्चा आहे, तुम्हाला काय माहिती आहे त्याविषयी?
राज्य पातळीवरचे जे स्वतःला मानतात या जिल्ह्यातले नेते ते राज्य पातळीवर कदाचित संपर्कात असू शकतील, पण सद्यस्थितीत आमची गाडी आता फुल आहे भारतीय जनता पार्टी म्हणून.
हा,
मला असं वाटत नाही की आता कोणाला प्रवेश त्यासाठी आमचे काही लोक त्यासाठी तयार होतील.
गिरीश महाजनने सांगितले की भूकंप होईल आगामी दिवसात, त्याच्यामध्ये आपल्या जिल्ह्यात तर म्हणा
या जिल्ह्यातली तर माझ्याकडे तशी काही माहिती उपलब्ध नाही आहे.
सध्या बस फुल झालेल्या आहेत.
सद्यस्थितीमध्ये बस फुल आहे.
ते तुम्ही ड्रायव्हर म्हणूनच घेताय बाकीच्यांना, त्यामुळे प्रॉब्लेम आहे, बाकी काय.
अजितदादा हे अतिशय,
कारण त्याच्या अगोदर 4 दिवस पंतप्रधानांनी आरोप केला त्यांच्यावर की 70,000 कोटीचा घोटाळा केला म्हणून, पुन्हा ते आले पक्षात डायरेक्ट ड्रायव्हिंग सीटवर बसले, म्हणून हा प्रश्न विचारला.
आता त्या सभेला मी नव्हतो किंवा ते मी ऐकलेलं नाही, त्या विषयावर बोलणं आज योग्य नाही.
आम्ही ऐकली ती.
महायुतीच्या 16 पक्षापैकी 11 पक्ष या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी कार्यरत आहेत. सांगली जिल्ह्यामधील 11 पक्षाचा महायुतीचा मेळावा 14 जानेवारी 2024 रोजी खरे क्लब इथं आयोजित करण्यात आलेला आहे. ही माहिती देण्यासाठी आज पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं होतं. 11 पक्षाचे सगळे प्रमुख पदाधिकारी आजच्या प्रेस कॉन्फरन्सला उपस्थित होते. महायुतीचा हा मेळावा हा कार्यकर्त्यांना निश्चितपणानं गेल्या 1.75 वर्षामध्ये राज्य शासनाने केलेले कामकाज आणि विकासाच्या दृष्टीनं या जिल्ह्यासाठी ज्या योजना आहेत त्या योजनेचं अंमलबजावणी कशी झालेली आहे किंबहुना त्या योजना कशा पद्धतीने भविष्यात राबवणं गरजेचं आहे याची माहिती देण्यासाठी हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. 14 जानेवारी 2024 रोजी खरे क्लब येथे आयोजित करण्यात आलेला आहे.